वसुंधरा न्यूज, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन मॉकड्रिलचे आयोजन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आणि सद्यस्थितीत निर्माण झालेल्या युद्धजन्य वातावरणाच्या अनुषंगाने इचलकरंजी महापालिकेच्या वतीने शहरात आपत्कालीन मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल आणि रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन येथे आयोजित या मॉकड्रिलमध्ये अतिरेकी हल्ला, बॉम्बस्फोट अथवा गोळीबार झाल्यास आपत्ती व्यवस्थापन कशा पद्धतीने करावे, नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी आणि आपत्कालीन परिस्थितीत काय करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या निर्देशानुसार आपत्ती व्यवस्थापन विभाग प्रमुख संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ही मॉकड्रिल पार पडली. त्यांनी उपस्थित शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. या उपक्रमात राजर्षी शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पोवार, पी. ए. पाटील, कुंभार यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी महापालिकेच्या अग्निशमन विभागाचे जवान प्रेम गागडे, फायर जवान तुषार हेगडे, वाहन विभागातील कंत्राटी कर्मचारी आणि अन्य महापालिका कर्मचारी उपस्थित होते. या मॉकड्रिलच्या माध्यमातून नागरिकांमध्ये आपत्ती परिस्थितीशी सामना करण्याबाबत जनजागृती निर्माण करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.